जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मराठा आरक्षणाचा धाडसी निर्णय माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी प्रथम घेतला. त्याचे पहिले श्रेय हे राणेंनाच जाते असे गौरवोद्गार खासदार संभाजीराजे यांनी काढले. वैभववाडीत महाराणा कलादालन व सांस्कृतिक केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. वैभववाडीतील भाषणात काय म्हणाले खासदार संभाजीराजे, पाहुयात.
छत्रपती आहे. आणि मला या प्रसंगी मुद्दाम एक सांगायचंय की सिंधुदुर्ग किल्ला सुद्धा हा सिंधुदुर्ग तालुका आहे आणि सिंधुदुर्ग किल्ल्यात तो शिवाजी महा हा एकमेव समुद्रातला किल्ला आहे जो शिवाजी महाराजांनी स्वतः बांधून घेतला. म्हणजे ज्या शिवाजी महाराजांना नौदल प्रमुख, नौदलचा जनक असं संबोधलं जातं, तो शिवाजी महाराजांचा किल्ला त्यांनी बांधून घेतला. ते शिवाजी महाराजांचं मंदिर जे आहे तिथं पहिलं ते पहिलं मंदिर आहे शिवाजी महाराजांचं आणि ते शिवाजी महाराजांचं मंदिर त्यांचे चिरंजीव राजाराम महाराजांनी बांधलं. पुढचा सभा मंडप जो आहे तो राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधला. म्हणजे कोल्हापूरचा किती तुमचे गणित संबंध आहेत. परवाच मी एक मीटिंग झालेली आहे, मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो एक चार महिन्याच्या अगोदर की ज्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं आहे ते पुरातत्व खातं ते परवानगी देत नसल्यामुळं ते त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला नाही. आणि परवा चार महिन्याच्या अगोदर मी खास करून एक मीटिंग मुंबईत बोलू, आपलं दिल्लीत बोलवली. डायरेक्टर जनरल ए एस आयच्या बरोबर उषा शर्मा मॅडम जे आहेत त्यांच्यावर पुढे मिटिंग केली. त्यावेळीचे पूर्वीचे कलेक्टर त्या मिटिंगला होते आणि त्यांनी खास परत एकदा त्यांनी परवानगी दिलेली आहे ते मंदिराचं जीर्णोद्धार करायला. माझी कलेक्टर साहेबांना विनंती आहे ते, ते मीटिंगचे सगळे मिनिट्स मी आपल्याकडे पाठवून देतो आणि लवकरच्या लवकर पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून त्याचं मंदिराचं जीर्णोद्धार व्हावं एवढीच मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा मी नितेश राणेजींना मनापासून आभार व्यक्त करतो की आम्हालाही संधी मिळाली की दोन शिवाजी महाराजांचा एक घराण्यातलं आणि शहाजी महाराजांचा नातू आणि महाराणा प्रतापांच्या घराण्यात दोघांना एकत्र तुम्ही आणलं याबद्दल तुम्हाला कल्पना नसेल, हे मी माझ्या मी फार भावनिक झालोय, कारण का शेवटी आम्ही सुद्धा कोण कोणाकडे बघणार, आम्ही सुद्धा बघत जर बघत असेल तर शिवाजी महाराज आणि महाराणा महाराणा प्रताप घराण्याकडे बोलतो. मी माझ्या भाषणात कितीदा बोलतो, दोनच जगात मोठे राज्य होऊन गेले ते म्हणजे एक महाराणा प्रताप आणि दुसरे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून हे आमच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी आहे. माझ्या वैयक्तिक संभाजी छत्रपती म्हणून एक सुवर्ण संधी आहे. मी ज्यावेळी सुद्धा आमच्यावर कोणती पुस्तक लिहिल ते आम्ही सुद्धा लिहिणार, बाबा हा कार्यक्रम ते ह्या कार्यक्रमाची जयकुमार रावलांचा आणि ह्या कार्यक्रमाची जय सुद्धा नोंद असणार आहे. आणि म्हणून एकदा परत एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन मी आमदार नितेश राणे, नारायण राणे साहेबांना सगळ्यांना आभार व्यक्त करतो की आज मला सुद्धा त्यांच्या राणे कुटुंबात सुद्धा एक <clears throat> तुम्ही मला विश्वासाने आपण मला इथं बोलवलं त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि एकच छोटी गोष्ट, हा विषय इथला नाहीये पण राजकीय सुद्धा नाहीये, पण खऱ्या अर्थाने मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं त्याचे शिल्पकार दोन माणसं आहेत.
ते माणसं दोन तीन माणसं असतील. पूर्वी अण्णासाहेब पाटील होते, <clears throat> त्याच्यानंतर जर खरा नंतर लढा द्यायचा मी सुद्धा जोरात लागलो. सगळ्या मराठा समाजाच्या लोकांना एकत्र आणलं. मराठा समाजाचा घटक हा फार प्रमुख भाग आहे. त्यावेळी मग आम्ही तो लढा दिला आणि त्यावेळी एवढा लढा सुरू झाल्यानंतर मग कोणाकडे ती जबाबदारी द्यायची असं ठरलं होतं. लोक विसरून जायला, पण मला मुद्दाम ती आठवण करून द्यायची आहे. नितेशजींना मला मुद्दाम सांगायचं तुम्ही या लढ्यात आहे <clears throat> आणि त्यावेळी ही जबाबदारी द्यायची कोणाकडं? सगळ्यांनी त्यावेळीचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा असतील किंवा आणि सगळे लोक असतील, सगळे म्हटले एकच कणखर माणूस असेल जो नारायण राणेजी आहेत. ते नारायण राणेंना सुद्धा का दिलं राणे साहेबांना त्यांनी? म्हणजे आपल्या अंगाला काय लागायला नको, धाडशी निर्णय घेणारा माणूस एकमेव आहे ते म्हणजे नारायण राणे साहेब आहेत. आणि म्हणून राणे साहेबांच्याकडे ती जबाबदारी दिली होती. आणि त्यावेळी मोठा निर्णय जे त्यांनी सोळा टक्के घेतला. आज जे सोळा टक्केचं जे आज मुख्यमंत्री सगळे जे बोलतात ते मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक आज जे ते त्यांनी केलं, पण खरा जी धाडस केली ते नारायण राणे साहेबांनी त्यावेळी केली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. मी ठीक आहे, मी मी दुसऱ्या बाजूनी होतो, मी खाली बसलो होतो किंबहुना आमचा तो मोर्चा होता आणि राणे साहेब ते जे बॉस होते की निर्णय घ्यायला, तो भाग वेगळा होता, पण दोघांचा हेतू एक होता. आणि म्हणून एवढंच परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.